आयत्या वेळेचा विषय क्रमांक एक, नगर विकास विभाग, महाराष्ट्र शासन परिपत्रक दिनांक एकोणतीस जून दोन हजार एकोणीसशे प्राप्त झालेले असून नगर परिषद क्षेत्रातील कत्तलखाने व मांस विक्री बंद ठेवण्याबाबत सूचना प्राप्त झालेल्या आहेत. त्यास अनुसरून प्रतिवर्षाप्रमाणे सन दोन हजार पंचवीस करिता खालील दिवशी कत्तलखाने व मांस विक्री बंद ठेवणे व संबंधितांना आवाहन करणे कामी जिल्हास्तरीय व स्थानिक वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्धीकरण करणे व त्या अनुषंगिक येणाऱ्या सर्व खर्चास मंजुरी देण्यात येत आहे. तसेच यापुढे शासनाने वेळोवेळी कळविल्यानुसार सदर दिवशी कत्तलखाने व मांस विक्री बंद ठेवण्यास मंजुरी देण्यात येत आहे. अनुक्रमांक एक, प्रजासत्ताक दिन दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. अनुक्रमांक दोन, महाशिवरात्री दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. अनुक्रमांक तीन, गुढीपाडवा दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस. चार, श्रीराम नवमी सहा एप्रिल दोन हजार पंचवीस. महावीर जयंती दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. आषाढी एकादशी सहा जुलै दोन हजार पंचवीस. स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. पर्युषण पर्व दिनांक एकतीस एकवीस ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. अनुक्रमांक दहा, कार्तिकी एकादशी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस.